Good morning, Kolhapur My life मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. इथं चहा घेतलेला आहे पिण्यासाठी आणि आज आहे सोमवार. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस खूप छान जाऊ दे सगळ्यांना. सुप्रभात. आणि माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर, लाईक नक्की करा माझ्या चॅनेलला. आणि चला, आता दिवसाची सुरुवात झालेली आहे. शुभ सकाळ. नवरात्रीमध्ये जे साड्या वगैरे वापरल्या होत्या त्या आता स्पेशल वेगळ्या धुवून टाकायच्या आहेत मला. वरती टेरेसवर वगैरे जाणार आहे, स्वयंपाक करायचा आहे. काल भाज्या लावल्या सगळ्या, धुवून ठेवल्या भाज्या वगैरे आणून वगैरे. आणि फक्त बाजारातून येऊन जाऊन वगैरे आणि परत येऊन घरातलं सगळं आवरायचं, म्हणजे कंटाळा आला होता. आणि चला आता वरती जे नवरात्रीमधल्या साड्या ज्या आहेत त्या वेगळ्या सेपरेट ठेवल्या होत्या, त्या सगळ्या धुवून घालणार आहे. आणि दाखवते मग तुम्हाला वरचं वातावरण कसं आहे, काय आहे ते. आज जरासं ऊन पडलेलं आहे, म्हटलं चला धुवून घालूया. भाकरी करून घेता इकडं भेंडीची भाजी केली आणि म्हटलं लागली ज्वारीच्या भाकरी, भेंडीसोबत ज्वारीच्या भाकरी छान लागतात म्हणून भाकरी चालू आहेत आता माझ्या. बाहेर मस्त ऊन पडलेलं आहे. आता वरती टेरेसवर जायचं आहे साड्या धुवायला. Okay okay, bye bye. आज आहे कोजागिरी पौर्णिमा आणि कोजागिरीच्या खूप खूप शुभेच्छा. दूध वगैरे ओतो घालवून रात्री 12पर्यंत जागरण करून वगैरे. तर खूप ऊस आवडतो. माझा भाऊ आणि मी एका वेळेस पूर्ण 2-3 खायचो. सकाळी सकाळी असं उन्हात उभा राहायचो आणि मस्त बाहेर उभा राहून असं ऊस खायचो. भावाला तर खूप ऊस आवडतो, तो एकदा खायला लागला की 4-5 बुडके असे खातो. म्हणजे जे गावचं जीवन आहे ते आपण मिस करतो, त्यासाठी हे एन्जॉय करत जा. थोडासा का असेना पण थोडा वेळ काढून स्वतःसाठी. दाढांची मुळं जी आहेत ती मजबूत राहतात, कारण हे कडकपणा आपण ही गाठ जी आहे ती गाठ तोडतो, त्यामुळं ह्याचा कडकपणा जो आहे ते दाढेवर काय म्हणतात ते व्यायाम होतो दाढेचा, त्यामुळं मजबूत होतात दाढांची मुळं.
आणि दिवाळी जवळजवळ आता 15 दिवसावरच आलेली आहे. आज तर 6 तारीख, 18 तारखेला काहीतरी दिवाळी चालू होणार आहे. 10 दिवसच राहिले, 10 ते 12 दिवस. आणि बऱ्या खूप फरक पडतो याने. दाढा जर दुखत असतील तरी. लागलीच इथं डाळीला फोडणी घातली, हिंग घातलेला आहे, हिंग कढीपत्ता घातला, लसूण टाकली आणि टमॅटो मसूर डाळीच्या भाजीसाठी आणि डाळ शिजवून घेतलेली आहे, तिखट डाळ. घालणारच नव्हतो मग म्हटलं असू देत आता भाजी, नुसतंच पातळ पण पाहिजेत आपल्याला काहीतरी, म्हटलं पटकन करून घेऊया. डाळीमध्ये हळद, नंतर चटणी, आणि थोडंसं तेल सुटू द्यायचं आहे टमॅटोला, जेणेकरून. मग आमच्या मावशी आलेल्या आहेत, राणीताई म्हणत. मावशीला वेळ झालेला आहे. आता डाळ फोडणीला घालत आहे. मसूर डाळ टाकली. आता मसूर डाळ, त्याच्यामध्ये मीठ चवीपुरतं. बसून थोडं एडिटिंग केला व्हिडिओ, पहिला जुना जो होता खंडे बहिणीचा तो लोड केला, अपलोड केला आणि त्यानंतर मग ऊस खायला बसले.
डाळ चांगली उकळू देणार आहे एक 5 मिनटं आणि मग झाली. आणि तवा बघा आमचा असा झालेला आहे. आता तारेनं घासायला सांगते मावशीनं. झाकण ठेवलेला आहे, थोडा वेळ 5 मिनटं उकळू देणार डाळीला. चला आता बाहेर ऊस खाल्ला, डाळीला फोडणी वगैरे दिली आणि कपडे धुवायला जायचं आहे वरती. पण म्हटलं आता जेवण करूनच वरती जाते, कारण वरती एकदा गेलं की खूप वेळ लागतो आहे. थोडेसे साड्या वगैरे सगळ्याच धुवून टाकायच्या आहेत. मग म्हटलं जरा वेळ लागणारच आहे वरती जायला, म्हटलं एकदमच जाऊ वरती आणि मग दाखवते वरती गेल्यानंतर तुम्हाला. आता जरा जेवण करून घेणार आहे थोडा वेळ. असं कधी तुमच्यासोबत झालं आहे का? आणि एखादी देवाची वस्तू असू दे किंवा देवाची मूर्ती तुम्हाला अशी मिळालेली आहे का? तर भाऊ आणि मी एकदा शेतामध्ये भाताला कोळपे घालत होतो. कोळपा म्हणजे माहिती आहे तुम्हाला, जे पूर्ण भात पेरणी वगैरे करायची होती, उन्हाळ्याचे दिवस होते. आणि त्यावेळेला एवढी लहान अशी स्पार्क पांढरी पिंडी मिळाली होती महादेवांची. आणि इतकं आश्चर्यचकित म्हणजे त्याच वर्षी बर्माचा असं ब्रह्मदेव असं म्हणून त्यांनी मग ती शेतातच पुजवली. पण आताच्या ह्याच्यात असं आहे की घराघरात पिंडीची पूजा केली जाते. आणि बघा म्हणजे अशी घटना घडली आणि माझी पहिल्यापासून पण अशा लक्षात येत नाहीत. आणि हे नंतर मला थोडी आणि मला वाटतं मी मनापासून करा, थोडी करा पण मनापासून करा.